हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल स्वागत करते तुमचं Special Dish With Shital या रेसिपी चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अंडा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे अपडेट मिळत राहतील, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ढाबा स्टाईल अंडा मसाला बनवण्यासाठी मी या इथे लसूण पाकळ्या, अर्धी वाटी बारीक चिरलेलं खोबरं, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, अर्धा चिरलेला टोमॅटो, एक चमचा धना, आलं, 4 लवंग, 4 मिरी आणि एक बारीक तुकडा दालचिनीचा. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला लालसर रंगावरती छान भाजून घ्यायचे आहेत. धने, मिरी, लवंग, दालचिनी हे तेल न टाकता कोरडेच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. या इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व इन्ग्रेडियंट्स छान भाजून घेतले आहेत. आता हे आपल्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. दालचिनी, लवंग, मिरी, धने हे आधी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, त्यानंतर बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आणि मग सर्व एकत्रित वाटण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 4 अंडी उकडून त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. तर अंड्यांना अशा प्रकारे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून अंडी तेलावर भाजून घेताना आतपर्यंत मसाला व तेल जाईल. असं केल्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. आता गॅसवर मीडियम फ्लेमवरती कढई ठेवली आहे. यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद व अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलं आहे. आता यामध्ये अंडी सोडून छान परतून घेऊया. मस्त अशी अंडी परतून घेतलेली आहे. सुगंधही खूप छान येत आहे. अशा प्रकारे तेलामध्ये अंडी परतून घेतल्यामुळे भाजीची टेस्ट आणखीन वाढते. 1 मिनिटभर अंडी तेलामध्ये परतल्यानंतर आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण यामध्येच 2 पळी तेल घालून घेऊया. तेल छान गरम झाल्यानंतर अंडा मसाला बनवण्यासाठी जे वाटण तयार केलं आहे ते घालून घेऊया. हे वाटण बनवताना एकही थेंब पाण्याचा घातलेला नाही. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. छान असा मसाला लालसर रंगावरती परतला गेलेला आहे. सुगंधही खूप छान येत आहे. आता यामध्ये आपण ड्राय मसाले घालून घेऊयात. लाल तिखट 1 चमचा, मटन मसाला 1 चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, काळं तिखट पाव चमचा. आता हे छान मिक्स करून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात जो मसाला बनवला आहे त्याचं पाणी घालून घेणार आहोत.
परतून घ्यायचं. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मसाला छान परतून घ्यायचा आहे. घातलेलं पाणी आटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गरम केलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण गरम केलेलं पाणी घालणार आहोत. आपल्याला भाजी बनवताना गरम केलेलं पाणीच वापरायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. अंडा मसाल्याची ग्रेव्ही तुम्हाला ज्या पद्धतीने ठेवायची आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. ग्रेव्ही छान अशी 2 मिनिटे हाय फ्लेमवर चटचटून दिलेली आहे. ग्रेव्हीला रंगही सुरेख आला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. आता यामध्ये अंडी सोडून घेऊया मस्तच. तर यामध्ये मी एका अंड्याचे तुकडे टाकलेले आहेत, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. गॅसची फ्लेम लो करून भाजी छान 2 ते 3 मिनिटे चटचटून द्यायची आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. खूप छान असा अंडा मसाला तयार झालेला आहे, मस्तच. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल असा अंडा मसाला तयार झालेला आहे. गरम गरम अंडा मसाला चपाती किंवा भाताबरोबर खायला अप्रतिम लागतो. तुम्ही देखील ही रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली आहे ते कमेंट्समध्ये सांगा. ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक व शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.